जय शिवराय, जय जिजाऊ. मित्रांनो, महाराष्ट्रात अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पवित्र इतिहास कलंकित करण्याचं काम इथल्या तथाकथित शिवप्रेमीकडून केलं जातं. आता मी तथाकथित शिवप्रेमी याच्यासाठी म्हटलं की ते शिवाजी महाराजांचं नाव त्यांना पाहिजे असतं किंवा शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असतं, परंतु त्यांचंच नाव घेऊन त्यांच्या इतिहासामध्ये डाग लावण्याचं काम ही मंडळी, ही विशिष्ट विचारधारांची मंडळी करत असते. 2 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोश्यारी जे होते त्यांनी काही उद्गार छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल गैरउद्गार काढले होते. आत्ता मागं एक महिन्यापूर्वीच तो Rahul Solapurkar नावाचा जो काही नट आहे, तो जो शेंगदाणा आहे, त्या शेंगदाण्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल जे काही 2 उदाहरणं त्याच्या 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. मुलाखत चालू असते आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांचे उदाहरणं देत असतात त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स हे अतिशय, त्याला काय म्हणू आपण, विकृत असे त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स आपल्याला पाहायला मिळतात. कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो जो काय बोलतोय त्याचं इंटेन्शन आपल्याला दिसत असतं. पण तो ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देत होता त्यावेळी त्याचं जे इंटेन्शन आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स हे अतिशय विकृत असे होते. आता ते 2 उदाहरण त्यांना जे काय दिले त्यातलं एक उदाहरण त्यांना दिलं हिरकणीचं, जी भगिनी त्या गडाच्या परिसरातली होती आणि ती जायला उशीर झाल्यामुळं गडाचे दरवाजे बंद झाले होते. तर ते असं काही घडलंच नाही आणि मी तिथं फिल्म केली. म्हणजे यांनी फिल्म केली त्यावेळेस यांना कोणी येऊन सांगितलं का तिथं त्या काळातल्या किंवा असं काही इथं घडलंच नव्हतं म्हणून? म्हणजे जे काही इतिहासातले जे काही दाखले त्याच्यावरती कसा आक्षेप घ्यायचा आणि कसं ते असं घडलंच नव्हतं, नाही असं काही घडलंच नव्हतं एक्सप्रेशन देऊन सांगायचं. दुसरा जो विषय आहे आग्र्यावरून सुटकेचा, तर ते आपण जनरलाइजमध्ये बोलतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्यामध्ये जी काही नीती होती ती शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची, अशा प्रकारचे आपण उदाहरणं देतो. याच्यावरून ह्या सोलापूरकर सारख्या शेंगदाण्यानं लक्षात घ्यायला पाहिजे होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच वगैरे तो शब्द बोलतोय तर तो न बोलता छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या त्या ठिकाणी काय काय युक्त्या वापरल्या आणि त्यांनी त्यांची स्वतःची सुटका करून घेतली, बाल संभाजी महाराजांची सुद्धा सुटका करून घेतली आणि दोघंही सुखरूप रायगडावरती पोहोचले. आणि त्यालाचाच तर्क आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी वेशभूषा वेगळी प्रकारची केली, अनेक ठिकाणी घोडे बदलवले, अनेक ठिकाणी ठिकाणं बदलवले आणि दुसरी गोष्ट, छत्रपती संभाजी महाराजांना एका वेगळ्या ठिकाणी ठेवलं. ते स्वतः एकटे प्रवास करून रायगडावर पोहोचले. त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी संभाजी महाराज मयत झालेत किंवा वारलेत अशा प्रकारची आवई उठवली, जेणेकरून मुघलांना म्हणजे औरंगजेबाला कळावं आणि ते त्यांचा पाठलाग करणार नाहीत. हे सरळ सरळ या ठिकाणी आपल्याला दिसतंय की शिवाजी महाराज युक्ती वापरून त्यांनी आग्रा बादशहाच्या हातावर तुरी दिली. हा जो काय आपल्याला चॅप्टर होता तो सत्य होता आणि तो स्वतः शेंगदाणा अभ्यासक म्हणतो स्वतःला सोलापूरकर आणि हा इतिहास नाकारतो, म्हणजे किती मूर्ख माणूस आहे. अशाच प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये आत्ताच हा तो कोरटकर नावाचा, प्रशांत कोरटकर नावाचा नागपूरमधील तथाकथित पत्रकार, पोटभरू पत्रकार, जो की पत्रकाराच्या नावाखाली हप्ते गोळा करणारा किंवा खंडणी वसूल करून जीवन व्यतीत करणारा तो कोरटकर, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतो इंद्रजित सावंतांना आणि त्याला काय बोलावं हे सुद्धा त्याच्या लक्षात येतो. तुमचा महाराज किंवा काय त्याचे शब्दसुद्धा आपल्याला उच्चार करायचा नाही त्याच्या शब्दाचा. परंतु ह्या लोकांची वृत्ती अशी आहे. इतिहास पाहिजे तर आमच्यासारखा, म्हणजे त्यांचे जे काही पुरुष आहेत किंवा त्यांना ज्यांच्या बहुजन लोकांवरती, बहुजन म्हणजे व्यतिरिक्त वगैरे कोण नाही, म्हणजे त्यांना त्यांचे जे काही लोक आहेत, त्यांचे जे काही पुरुष आहेत ते कसे भारी होते, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा स्वातंत्र्याचा इतिहास असेल, आमचे लोक कसे भारी किंवा आमच्या लोकांमुळेच स्वराज्याचा इतिहास असेल की स्वातंत्र्याचा इतिहास असेल, असे थोपवण्याचा ह्या लोकांची जी काही विचारधारा आहे ती वाईट आहे. आपण याला ब्राह्मण जातीवाद करतात असं मी म्हणणार नाही, परंतु एक विचारधारा जातीवाद करते किंवा आपला विचार थोपवण्याचा प्रयत्न करते हे नक्कीच मला या ठिकाणी वाटते. आणि त्या प्रशांत कोरटकर हा याला राजकीय पाठबळ मिळतं, हा खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तो राजकीय पाठबळाच्या जोरावरच तो त्याच्या घरातून पळून गेलेला आहे. कारण त्याच्या घराला बघा तुम्ही, तिथं पोलिसाचा पहारा आहे. तो काय अल्लादीनचा चिराग होऊन बाहेर पडला का त्याच्या घरात? म्हणजे पोलिसांच्या समोरून तो जर बाहेर पडला असेल किंवा त्याच्यावरची काय चालू आहे तक्रार आहे, महाराष्ट्राचं मध्ये वातावरण ढगळून निघत असताना पोलीस तिथं दिलेले आहेत, मग तुम्ही त्याच्या संरक्षणार्थ दिले असतील म्हणजे त्याला पळून जायला दिले का? म्हणजे ही किती वाईट गोष्ट आहे. ही गोष्ट शासनाने लक्षात घेतली पाहिजे की अशा लोकांमुळे शासनसुद्धा बदनाम नाही झालं पाहिजे. तर सोलापूरकर असेल किंवा हा प्रशांत कोरटकर असेल, अशा लोकांचा बंदोबस्त करावी अशी एक शिवप्रेमी म्हणून मी आपणाला विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.